Hi friends, welcome back to Trendy Fashionista. जर तुम्ही नवीन सोन्याचे छानसे कानातले बनवून घेण्याचा विचार करत असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण आजच्या या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासाठी लेटेस्ट नवीन सध्या फॅशनमध्ये असलेल्या सोन्याच्या कानातल्यांच्या डिझाईन्स घेऊन आले आहे. सणावारात किंवा खास प्रसंगी घालण्यासाठी सोन्याचे आकर्षक कानातले घेणार असाल तर तुम्ही अशा न्यू डिझाईन्समध्ये टॉप्स कानातले बनवून घेऊ शकता. दिसायला फॅन्सी असून अडीच ते चार ग्रॅममध्ये अशा अगदी सुंदर डिझाईन्स तुम्हाला बनवून घेता येतील. तसेच झुमका कानातल्यांचा ट्रेंडही अजून आहे. जर तुम्हाला झुमका कानातले घालायला आवडत असतील आणि तुम्ही बनवून घेण्याचा विचारत असाल तर सध्याच्या न्यू अशा ट्रेंडिंग डिझाईनमध्ये बनवून घ्या. लाईटवेट आहेत आणि खूपच सुंदर डिझाईन आहेत. जर तुम्ही डेली वेअरसाठी कानातले घेण्याचा विचार करत असाल तर असे ड्रॉपलेट डिझाईनचे पॅटर्न अतिशय स्मार्ट आणि क्लासी दिसतील. अशा डिझाईन्स तुम्ही ट्राय करू शकता. दीड ते अडीच ग्रॅममध्ये अशा इयरिंग्स बनवून घेता येतात. जर तुम्हाला लॉंग इयरिंग्स घालायला आवडत असतील तर तुम्ही अशा मॉडर्न वेअर सुई धागा इयरिंग्स ट्राय करू शकता. ड्रेससोबत वेस्टर्न आउटफिटवरही अशा इयरिंग्स खूपच स्मार्ट आणि मॉडर्न दिसतात. तसेच फ्लोरल राऊंड स्टड कानातल्यांच्याही इयरिंग्स या सध्या खूप डिमांडिंग आहेत. दिसायला खूपच स्मार्ट दिसतात. वेगवेगळ्या डिझाईनच्या इयरिंग्स मी या व्हिडिओमध्ये शेअर केलेले आहेत. या सर्व इयरिंग्स अगदी चार ग्रॅमच्या आतीलच आहेत. लाईटवेट आहेत, फॅन्सी आहेत आणि सध्याचे न्यू डिझाईन्स आहेत. या व्हिडिओमध्ये दाखवलेल्या इयरिंगच्या डिझाईन्स तुम्ही अगदी सेम बनवून घेऊ शकता. हा चोवीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे नऊ हजार सातशे बेचाळीस रुपये, तर बावीस कॅरेट एक ग्रॅमसाठीचा गोल्ड रेट आहे आठ हजार आठशे बावन्न रुपये. सध्या सोन्याचा रेट देखील खूप वाढलेला आहे, त्यामुळे प्रत्येकीलाच कमी वजनात लेटेस्ट आणि सुंदर अशा डिझाईन्स हव्या आहेत. त्यामुळेच मी या व्हिडिओमध्ये अतिशय सुंदर लाईटवेट आणि कमी बजेटमध्ये बसतील अशा इयरिंगच्या डिझाईन्स शेअर केल्या आहेत, ज्या तुम्हाला नक्कीच आवडतील. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा.